काही पारंपरिक प्रथा कुलाचार. बोडण. कोकणस्थ ब्राह्मण लोकांमध्ये बोडण भरण्याची प्रथा आहे. कोकणस्थ ब्राह्मण लोकांमध्ये बोडण भरणे हा विधी करण्यासाठी प्रथा आहे. हा एक पारंपरिक कुलाचार आहे. हे एक देवीचे कार्य आहे. सर्वच कोकणस्थ ब्राह्मणांमध्ये ही पद्धत असतेच असे नाही. पूर्वापार चा चालत आलेली प्रथा म्हणून बोडण भरतात. कोणी मागून घेतलेली पूजा म्हणून तर कोणाचा नवस म्हणून, अशा अनेक कारणांनी बोडण भरतात. कुलधर्म कुलाचार म्हणूनही बोडण भरण्याची पद्धत आहे. घरामध्ये कोणतेही शुभकार्य झाल्यास किंवा वर्षातून एकदा बोडण भरण्याची पद्धत असते. घरामध्ये मुलगा किंवा मुलगी जन्मास आल्यावर त्याच्या बारशाचे बोडण भरतात. मुलाची मुंज झाल्यावर, लग्न झाल्यावरही बोडण भरतात. नवीन घर नवीन घर बांधल्यावर किंवा फ्लॅट घेतल्यावर सुद्धा हे बोडण भरतात. बोडण भरण्यासाठी चार सवाष्णी व एक कुमारिका अशा पाच जणी लागतात. सर्व सवाष्णी लेकरुवाळ्या असाव्यात. बोडणाच्या विधीमध्ये कुमारिकेचे विशेष महत्त्व असते. ज्यांच्याकडे सात सवाष्णी सवाष्णी सांगण्याची पद्धत आहे त्यांनी बाहेरच्या पाच पाच, घरची एक व कुमारिका अशा सात जणी बोडण भरण्यासाठी सांगाव्यात. बोडण्याची तयारी: चौरंग किंवा पाट, पितळाची मोठी परात, पाच गेजे वस्त्रे, कणकेचे पाच दिवे, पाटाव पाटावराटा, पाच सवाष्णीचे पाच महानैवेद्य. महानैवेद्य पूर्णावरणाचा असतो. पंचामृत, दूध, मध, साखर साखर तूप आणि दही, दक्षिणा, विड्याचे पानं, सुपारी, देवीची अन्नपूर्णेची मूर्ती, मणी, हारा, डेरा, चा चार कळस, जोडवी, विरोधे इत्यादी ले लेणी कणकेची करावीत. बोडणाचा स्वयंपाक. बोडणाच्या दिवशी वरण भात, भाजी, पुरणपोळी, तळण, खीर असा स्वयंपाक मुख्यत्वे करावा. बाकीचा स्वयंपाक सोयीप्रमाणे करावा. बोडणाचे नियम. चातुर्मास, चैत्र महिना, घरात गाय गाभण असताना, घरात गरोदर स्त्री असताना बोर बोडण भरू नये. एक एकादशी, चतुर्थी व अमावस्या या तिथ्यांना बोडण भरू नये. बोडण मंगळवार, शुक्रवार व रविवार या दिवशी करावे. नवरात्रात पंचमीच्या दिवशी बोडण भरण्याची प्रथा आहे. माहेरवाशीण जर गरोदर असेल तर बोडण भरण्यास हरकत नाही, मात्र तिने ही पूजा पाहू नये असे बोडण नियमात सांगितले आहे. बोडण हे दुपारी बारा पूर्वी भरावे. बोडणाच्या देवी देवी बसवण्याची पद्धत. पाटाच्या किंवा चौरंगाच्या चार बाजूंना कणकेचे चार कळस लावावे, त्यांना लावावेत. नंतर पाटा वरंट्यावर गौर बसवावी. पाठीमागे दुधाने भरलेल्या हाराडेरा ठेवावा. सवाष्णींना व कुमारिकेला आपल्या घरी ना न्हावयास घालावे. तसे जर जमले नाही तर प्रत्येकीला आमंत्रण देण्याच्या वेळी तेल व शिकेकाई द्यावी. सर्व जणींनी न्हावून माखून रेशमी वस्त्रे नेसून पूजेला बसावे. कुमारिका तीन ते दहा वर्षापर्यंतची असावी. सवाष्णी आणि कुमारिका पूजेकरता आपल्या घरी आल्या की प्रथम कोमट पाणी नंतर त्यांच्या पायावर घालावे, नंतर पायावर दूध घालावे आणि नंतर गरम पाणी घालून पाय स्वच्छ धुवावेत. पाय स्वच्छ कपड्याने पुसून दोन्ही पायांवर हळद कुंकूचे बोटे उठवावेत किंवा स्वस्तिक काढावे. हल्ली बाजारामध्ये स्वस्तिकाचे चा चांदीचे छाप मिळतात. ते ओल्या कुंकवामध्ये बुडवून सवाष्णींच्या आणि कुमार कुमारिकांच्या पायावर रेखावेत. कपाळाला हळद कुंकू लावावे. औक्षण करून घरात न्यावे व पूजेला बसावे. घराच्या सवाष्णीने तुळशीची पूजा करून तुळशीची ओटी भरावी व मग सर्वांनी सवाष्णी ओटी भरावी. बोडण भरतेवेळी प्रत्येक वेळी ओटी आपल्याजवळ ठेवावी. बोडण भरण्याची रीती.
बोडण भरण्याचा विधी. देवीसाठी केलेले कणकेचे दागिने देवीला घाल घालावेत. प्रथम पितळेच्या परातीमध्ये सुपारीच्या गणपतीची पूजा करावी. परातीत केळीच्या छोट्या पानांवर पाच नैवेद्य वाढावे. त्यामध्ये तामण ठेवून त्यात देवीला कोमट पाण्याने स्नान घालावे. तिला हळद कुंकू व्हावे. तिला हळद कुंकू व्हावे. देवीची यथासांग पूजा करावी. त्याच वेळी कणकेचे दिवे लावावेत. महानैवेद्य कालवायला सुरुवात करावी. हे दिवे दुधाने शांत करावेत. नंतर खेळावयास बोडण कालावयास सुरुवात करावी. बोडण कालवत असताना व्यंकटेश स्तोत्र किंवा श्रीसूक्त म्हणावे. स्तोत्र संपेपर्यंत खेळवत राहावे. कालवलेल्या महानैवेद्यात देवी, पैसा, गणपतीचे पूजेची सुपारी, विडा वगैरे घालून देवीला खेळवावे. पाच महानैवेद्य एकत्र कालवावेत आणि वरून सवाष्णींनी किंवा घरच्या पुरुषांनी दुधाची, तुपाची, मधाची आणि साखरेची एक एक धार सोडावी. काही ठिकाणी घरच्या सवाष्णींनी ही धार सोडायची पद्धत असते. अशा वेळी जर एखाद्या सवाष्णीच्या अंगात आले तर ती संतुष्ट होईपर्यंत तिला जो हवा असेल तो पदार्थ खायला द्यावा. दूध, दही, तूप, साखर, मध किंवा सवाष्ण जितके म्हणून दूध, तूप वगैरे धार सोडावयास सांगतील तेवढे बोडा बोडणामध्ये घालावे. या कुलाचारात कुमारिकेला फार महत्त्व असते. तू धायलीस काय म्हणजे तू तृप्त झालीस काय असे तिला विचारायचे. ती तृप्त झाल्यावर बोडण कालवणे व पंचामृत घालणे बंद करावे. कुमारिकेने बोडण कालवत असताना बोडणात पैसा, सुपारी आणि अन्नपूर्णा शोधायची असते. पैसा सुपारी तिची तिने जवळ ठेवावी आणि अन्नपूर्णा देवी गृहस्वामिनी जवळ ठेवावी. खेळणे झाल्यावर सवाष्णींनी इतर कोणतेही हात न धुता प्रथम पुरणाचे हात धुवावे. नंतर कोमट पाण्याने हात धुवून ते पाणी बोडणात घालावे. मगच बेसिन किंवा मोरीत जाऊन हात धुवावेत. नंतर गृहस्वामिनीने देवीला पुरण लावून स्वच्छ धुवावे आणि नेहमीच्या जागेवर बसवावे. तिला हळद कुंकू वाहून नेहमीप्रमाणे पूजा करून महानैवेद्य दाखवावा. देवीला पंचामृताने स्नान घातल्यावर जे तीर्थ तयार होते ते सर्वांनी घ्यावे. कालवलेले जे बोडण असते त्यातील थोडेसे बाजूला काढून घेऊन तो अंगारा म्हणून कपाळाला लावावा. घरातील सर्वांनी मनोभावे नमस्कार करावा. बोडण भरून झाल्यावर सर्व सवाष्णींना आणि कुमारिकांना यजमानबाईंनी कपभर गरम दूध प्यावयास द्यावे. नंतर सवाष्णींना आणि कुमारिकेला भोजनाला बसावयास सांगून त्यांना मनसोक्त जेवण घालून त्यावर सर्व सवाष्णींनी व कुमारिकेची कणा नारळाने ओटी भरावी. सर्व करणे शक्य नसल्यास निदान सवाष्णींनी नुसती ओटी भरून कुमारिकेची नारळाने ओटी भरावी. नैवेद्य मांडताना बोडणाचे पाच, घरच्या देवाचा एक व कुमारिकेचा एक असा असे नैवेद्य वाढावेत. वास्तुपुरुष आणि गोग्रास असे नैवेद्य दाखवावेत. वास्तुपुरुष आणि गोग्रास असे नैवेद्य दाखवावेत. त्यानंतर उरलेले जे सर्व बोडण असते ते ते दिवस मावळण्यापूर्वी गायीला खावयास द्यावे. गायीला बोडण खायला दिलं घातल्यामुळे त्यातील पैसा सुपारी काढून ठेवावी. गाय उपलब्ध नसल्यास ते सूर्यास्तापूर्वी नदीमध्ये विसर्जित करावे. ध्यान. देवी भक्तजनप्रिया सुवदना खडगंच पात्र तथा स्वर्णालंकृत ला लागल सुमसल हस्तैर्दधान श्रियं विद्युत्कोटी रवींदुकांती धवला दंता सुरोन्मूलिनीं ब्रह्मेद्याद्यभिः वंदिताच वरदा योगेश्वरी संभजे.